गुरुकुल शिक्षण समूहात प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. गुणवत्तापूर्ण शिक्षण आणि शिस्तबद्धतेसाठी प्रसिद्ध असणाऱ्या अब्दुललाट येथील गुरुकुल शिक्षण समूहातर्फे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. प्रजासत्ताक दिनाच्या निमित्ताने संपूर्ण कॅम्पसमध्ये सजावट करण्यात आली होती. यावेळी प्रशालेच्या शिक्षिका सरिता परीट यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. गुरुकुलच्या विद्यार्थ्यांकडून मानवंदना देण्यात आली. यावेळी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांसोबतच कीर्तिवंत विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. गुरुकुलचा विद्यार्थी श्रीनंदन मालपाणी याने राष्ट्रीय योगा स्पर्धेत सिल्वर मेडल मिळवून गुरुकुलचं नाव उंचावलं, त्याबद्दल त्याचं विशेष अभिनंदन करण्यात आलं. तसंच राज्यस्तरीय अबॅकस स्पर्धेमध्ये यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. विद्यार्थ्यांनी विविध कला दर्शनाने उपस्थित पालक आणि विद्यार्थ्यांची मनं जिंकली. गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलची विद्यार्थिनी भार्गवी जिवाजे हिने सूत्रसंचालन करून कार्यक्रमाची रंगत वाढवली. यावेळी गुरुकुलचे संस्थापक गणेश नायकुडे sir, vice chairman Navita Naykude madam, मुख्याध्यापिका बालिका पाटील, रेवती मगदूम, उपमुख्याध्यापिका आणि शिक्षक आणि सर्व पालकवर्ग उपस्थित होते. आणि अशा पद्धतीने भारताचा 76वा प्रजासत्ताक दिन गुरुकुल शिक्षण समूहात उत्साही आणि प्रेरणादायी वातावरणात संपन्न झाला.